सोनू. घे तुझा. सोनू.
तर मैत्रिणींनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्लॉगमध्ये. आणि हा व्लॉग आहे पिकनिक स्पेशल व्लॉग. इथे आम्ही आलो आहोत मंथन रिसॉर्टमध्ये, जे आहे विरारमध्ये. म्हणजे हे विरार आणि नालासोपाराच्या मध्ये आहे. दोन्हीकडनं तुम्ही जाऊ शकता जर तुम्हाला जावंसं वाटत असेल आमचा व्हिडिओ बघून तर. एकदम मस्त रिसॉर्ट आहे आणि तुम्हाला I think so मोठ्या माणसांना 750 रुपये म्हणजे अडल्टना, आणि जे छोटी मुलं आहेत त्यांच्यासाठी 350 रुपये असं तिकीटचं दर होते. आणि आम्ही तिघंजणं गेलो होतो. तर आम्ही ट्रेनने गेलो इथून, आमच्या घराच्या इथून गोरेगाववरून विरार, आणि विरारवरनं मग आम्ही ऑटोने गेलो. ऑटोने 200 रुपीज आमच्याकडनं घेतले. ऑलमोस्ट मला वाटतं एक 20 मिनिट्स 20-25 मिनिट्स तरी लागतात. तिकडे बस सेवाही आहे उपलब्ध, म्हणजे जी विरार जी महापालिका वगैरे तिकडचं जे आहे ती महापालिका वगैरे, जसं आपल्या इथे BST buses चालतात, तर तिकडे त्यांची जी लोकल ज्या बसेस आहेत तिकडच्या त्या चालतात. तर त्या तुम्ही STs किंवा बस तुम्ही बोलू शकता. त्या स्टेशनवरच ST stand आहे, तर तिकडे तुम्ही चौकशी करून मग तिकडूनही जाऊ शकता. तर तिथे तुम्हाला थोडे कमी पैसे पडतील तिकिटीला. आणि रिक्षाने गेला तर 200 रुपीज तरी आहेतच. आणि स्लाईड्स म्हणाल तर खूप छान छान स्लाईड्स आहेत. आमच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की सुज्ञाने खूप धमाल केलेली आहे. म्हणजे तिला पोहता वगैरे काही येत नाही, ती 5च वर्षाची आहे, त्यामुळे तर तिचे बाबा तिला खूप छान गाईड करतायत. तुम्ही बघू शकता लहान मुलांसाठी तर मी म्हणेन मस्तच आहे. आणि आम्ही गेलो होतो शुक्रवारी, तर इतकी काही रश नव्हती, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि स्लाईड्स बऱ्यापैकी आहेत, म्हणजे तुमचा 1 डे पिकनिकसाठी हा मस्त स्पॉट असू शकतो. जर तुम्हाला इथे कपडे वगैरे चेंज करण्यासाठी वेगळा रूम घ्यायचा असेल तर त्याची कॉस्ट आहे 1000 रुपीज पर डेची, तर तेही तुम्ही करू शकता. किंवा जर तुम्हाला रूम नसेल घ्यायचा, लॉकर घ्यायचं असेल तर तेही तुम्ही करू शकता. तर आम्ही तर रूम घेतला होता मी, कारण सुज्ञा लहान आहे त्याच्यामुळे. तर आम्ही तिघांनी रूममध्येच आम्ही चेंज वगैरे केलं आणि त्याच्यानंतर आम्ही भिजण्यासाठी, एन्जॉय करण्यासाठी बाहेर पडलो. तिकडे नाश्त्याचीही सोय आहे. आपल्या तिकिटा व्यतिरिक्त पैसे नाही घेतले जात. आपले जे तिकीट आहे त्यामध्येच नाश्ता आणि जेवणाची सोय केलेली आहे. तर नाश्त्यामध्ये मस्तपैकी वेलचीचा चहा आणि मिसळपाव, पोहे असा नाश्ता होता. खूप सुंदर नाश्ता होता, म्हणजे असे पोहे मी तरी खाल्ले नव्हते. मस्त तिखट आणि खूप छान लागत होते, वेगळीच चव होती. तर खूप छान होता आणि मिसळपावही खूप अप्रतिम होता. तर मिसळपाव आणि त्याच्यानंतर दुपारचं जेवणही होतं, व्हेज नॉनव्हेज दोन्हीही. तर मी तर म्हणेन की वर्थ आहे, 1 डे पिकनिकसाठी खूप छान स्पॉट आहे आणि जास्त काही तुम्हाला खर्चही होत नाही. आणि म्हणजे लहान मुलं तरी खूप छानपणे एन्जॉय करतात. रेन डान्स आहे, DJ आहे, म्युझिक वगैरे खूप म्हणजे दिवसभर चालू असतं. ऑलमोस्ट मी तर म्हणेन जेवणाच्या वेळेपर्यंत चालू होतं. आणि त्याच्यानंतर आजूबाजूचा परिसरही खूप उत्तम आहे, म्हणजे एकदम असं गावाला आपण जातो ना तसं वाटतं, तसा परिसर आहे तिकडचा. म्हणजे विरारमध्ये एकदम सिटीमध्ये नाही आहे, आतमध्ये आहे त्याच्यामुळे. आणि इकडं तुम्ही बघू शकता माझी सुद्धा किती एन्जॉय करते ते. म्हणजे हा व्हिडिओ पाहून तुम्हाला नक्की जावंसं वाटलं तर नक्की तुम्ही जाऊ शकता. ह्याची माहिती मंथन रिसॉर्ट आहे, ह्याची माहिती तुम्हाला गुगल तुम्ही जर केला तर मिळेल. मंथन रिसॉर्ट विरार तुम्ही मेन्शन करा तर ह्याची माहिती तुम्हाला मिळेल. आणि हा कुठलाही प्रमोशनल व्हिडिओ नाही आहे, कारण मी गेली होती, मला वाटलं की हा व्हिडिओ शूट करून टाकावा, जेणेकरून आता जर सुट्ट्या जर असतील मुलांच्या तर तुम्ही त्यांना एक दिवसासाठी एक आउटिंग म्हणून तुम्ही जाऊ शकता. असं नाही मुलांसाठीच, पण मोठे जरी तुम्ही जाऊन आलात तरीही खूप छान आहे वन डेसाठी. आणि जर तुम्हाला तिथे स्टे करायचं असेल ना तर स्टेही तुम्ही करू शकता रूममध्ये, पण तिथे संध्याकाळनंतर मोस्टली तरी पाण्यात जायला देत नाहीत. म्हणजे 5-6 वाजल्याच्या नंतर 5-6 वाजेपर्यंत तुम्ही पाण्यात मस्त एन्जॉय करून नंतर तुम्ही तुमचा जो उरलेला वेळ आहे तो गेट टुगेदर करू शकता तिकडे रिसॉर्टमध्येच. तर गेट टुगेदरसाठी, ऑफिसच्या पार्ट्यांसाठीही खूप छान प्लेस आहे आणि पाणीही खूप छान होतं, म्हणजे असं काही त्रास आम्हाला तरी झालेला नाही आहे. तर इकडे ना वरती एक छोटंसं ना वॉटरफॉलसारखं केलेलं आहे, खालीच अशा शिड्या आहे, शिड्यांवरनं वरती जायचं आणि इकडून बघा खूप छान असा व्ह्यू दिसतो. बऱ्यापैकी मोठा आहे रिसॉर्ट, असं छोटं असं नाही आहे, म्हणजे एन्जॉय करू शकतो आपण जे रिझनेबल रेट्समध्ये हे खूप छान आहे असं मला वाटलं. मी आणि सुज्ञा इथे वरती वॉटरफॉल साईड अशी बनवलेली होती, तिकडे गेलो होतो आणि छान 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 फोटोजही मस्तपैकी आम्ही क्लिक केले, एक आठवण म्हणून, मज्जा म्हणून. कारण करोनाच्या थोडा अगोदर तिचा जन्म झाला आणि त्याच्यामुळे आम्ही तिला रिसॉर्ट, वॉटर पार्क हे असं काहीच दाखवलं नाही, कारण करोनाची भीती सगळ्यांनाच होती आपल्याला त्यामुळे. आणि त्याच्यानंतर जेव्हा कुठे कुठे स्थिर व्हायला लागलं तर तेव्हा तिची स्कूल, तिचं आजारपण, तिचं हे ते सगळं, म्हणजे तिचं सगळं बिझी स्केड्यूल, कारण लहान मूल म्हटल्यावर माहिती आहे तुम्हाला कसं असतं ते. त्याच्यामुळे आता आम्ही ठरवलं की तिला जरा एक्सप्लोअर करू द्यायचं, बाहेर जाऊ द्यायचं. ती फर्स्ट टाईम असं रिसॉर्टला वगैरे गेली, याच्या अगोदर ती गेलेलीच नव्हती. तर आणि आम्हाला आमचा टिफिन वगैरे न्यायची काही गरज नव्हती, जसं की तुम्हाला सांगितलं घरून आम्ही थोडाफार असा नाश्ता करून गेलो होतो आणि तिथे सगळी सोय होतीच त्यामुळे.
तर इथे खूप मज्जा करताना तुम्हाला दिसत आहे बघा सुज्ञा. पण इकडे एक आहे की लहान मूल जर तुम्ही घेऊन जात असाल ना तर त्याच्याबरोबर मोठा माणूसही असणं गरजेचं आहे. कारण तुम्ही बघू शकता पाणी सुज्ञाच्या म्हणजे बाबांच्या कमरेपर्यंत आहे, तर तिच्या छातीपर्यंत पाणी आहे. तर तिकडे लहान मुलांबरोबर एक तरी मोठा म्हणजे माणूस कोणतरी हवा, त्याचा पॅरेंट किंवा कोण त्याच्याबरोबर, कारण असं म्हणजे रिस्की आहे. मी तरी सांगेन की एक माणूस तरी असलाच पाहिजे. तर तुम्ही जर जात असाल तुमच्या मुलांना घेऊन तर प्लीज काळजी घ्या, कारण आपण एन्जॉय करताना मुलांकडे दुर्लक्ष करू नका, एवढंच मला म्हणायचं आहे. कारण पाण्याचा तुम्ही बघू शकता सुज्ञाच्या अक्षरशः छातीपर्यंत पाणी आहे. तर कसं आहे, लहान मुलं आहे त्याच्यामुळे सांगते पाय घसरण्याचे वगैरे चान्सेस असतात त्यामुळे. तर हे मंथन रिसॉर्ट म्हणून आहे. सुज्ञाने खूप एन्जॉय केला. हा, सुज्ञा म्हणजे एकदम घरीच यायला मागत नव्हती, तिला तिकडेच थांबायचं होतं. आणि तिथे हां एक वेव पूल जे असतं ना एस्सेल वर्ल्डला, आपण वॉटर किंगडमला वगैरे जातो तिथे वेव पूल असतं, तिकडे हे वेव पूल आहे. हे I think अर्धा तास चालतं, 12:30 ते 1मध्ये वेव पूल ते लोकं स्टार्ट करतात. तर तिकडेही वेवपूलची मज्जाही तुम्ही घेऊ शकता. कारण कसं आहे, वॉटर किंगडम जे आहे ते I think 1000च्या वरती चार्ज करतं, I think 1000 or 1500. तर सगळ्यांनाच ते परवडेल असं नाही आहे, कारण तिकडे जाण्याचा खर्च, तिकडून तिकडे आतमध्ये खाण्याचा खर्च, तिकडे असं काही नाश्ता जेवण वगैरे असं काही मिळत नाही. म्हणजे नाही नाही असं म्हणत नाही की ते वाईट आहे, पण सगळ्यांच्या खिशाला परवडलंही पाहिजे ऑब्व्हियसली. तर आपल्या खिशाला जे परवडतं तेच आपण करायचं. तर त्यामुळे आम्ही इथे आलो. कारण कसं आहे, अशा आउटिंगसाठी जायचं म्हटलं तर खिशात तुम्हाला किमान 3 ते 3 हजार रुपये तरी ठेवावे लागतातच. तुमचा प्रवास, लहान मुलं असेल तर काहीतरी मागणार तुमच्याकडे किंवा काही असं खाण्यापिण्यासाठी वगैरे नेत असाल तुम्ही, तिकीट्सचे पैसे, तर त्यासाठी मिनिमम तरी 3000 बक्स तरी हवे. आणि इथे वेवपूल बघा तुम्ही, इथे चालू झालेलं आहे आणि सुज्ञा माझी वेवपूलची मजा घेते आहे. फर्स्ट टाईम समुद्रात तर अशी मजा कधी घ्यायला मिळत नाही इथे मुंबईमध्ये, कारण पाणी वगैरे क्लीन असेल नसेल तर आपण जात नाही. पण हे पण क्लोरीनचंच पाणी असतं, नाही की स्वच्छ अगदी नळाचं पाणी असतं, हे पण क्लोरीनचंच पाणी आहे. पण कसं समुद्रामध्ये थोडी भीती वाटते, म्हणजे खोल पुढे पुढे जाईल मूल तर भीती वाटते आपल्याला. तर हे जरा थोडं म्हणजे आपण त्याची काळजी घ्यायला असतो बरोबर. आणि कसं कुठे जास्त भीतीचा हे नसतं, कारण तिकडे त्यांचे जे तुम्ही बघू शकता तिकडे त्यांची स्वतःचे माणसंसुद्धा हायर केलेली असतात, जर काही प्रॉब्लेम झाला तर सांभाळण्यासाठी. इकडे बऱ्याच जणांनी ट्यूबही खरेदी केली होती. तिकडे आतमध्ये शॉपही आहे, तिथे तुम्ही मुलांना हवं असेल तर वॉटर ट्यूब असं सगळं घेऊ शकता. वॉटर ट्यूब किंवा असं कपडे जर तुम्ही नेले नसतील तर कपडेही घेऊ शकता, पण एक आहे की तुम्हाला ते विकत घ्यावे लागतात. आता ही कॅप जी सुज्ञाच्या डोक्यावर तुम्ही बघता ना, ती मी तिथून विकत घेतली 150 रुपीजला, कारण केसांमध्ये ते क्लोरीनचं पाणी जाऊन केस तिचे खराब होऊ नयेत म्हणून. तर इकडे तिने इथे मी आणि ती एन्जॉय करताना तुम्हाला दिसत आहे वेवपूल. वेवपूलचं टाईम जवळपास संपत होता, तर मी तिच्या बाबांना म्हणली की तुम्ही आता शूट करा, मला तिच्याबरोबर जरा थोडं एन्जॉय करायचं आहे. तर बघू शकता वेव जशा जसं फोर्सने येतात ना तसं तसं मागे जायला होतं आहे, पण I am happy की तिने एन्जॉय केलं. आणि एक गोष्ट, आम्ही काही पूर्ण वेळ नव्हतो तिथे, एक 4 वाजता 3 वाजता तरी आम्ही तिथून निघालो. हे बघा, जेवणही अतिशय उत्तम आहे. व्हेज जेवण मी घेतलं होतं, नॉनव्हेजही होतं. बघू शकता तुम्ही, छोलेची भाजी, वरण भात, सलाड आणि चपात्या आणि स्वीट असं आहे. अगदी म्हणजे सुंदर जेवण होतं. आणि इथे बाहेरच ना नंतर जेवल्यावरती आम्ही गोळाही खाल्ला, तिथे गोळेवाला होता ऑलरेडी, तर गोळाही आम्ही खाल्ला तिकडे. तर तुम्ही बघू शकता ते गोळेवाल्याची किती घाई चालली आहे ते.
आपले डायंगे बर्फ संपलाय, बर्फ हाय हाय हाय.
पाहिजे ना?
ते तुम्हाला पाहिजे? कुठला पाहिजे? अरे तुम्ही तर कलरच सांगितला नाही.
जाऊन देतो.
अरे
और एक बना दो ना उसके साथ में.
भैया और एक बनाओ. हाँ
और एक बनाओ, ये दोनों अपने लिए देखते हैं. मेरे लिए ऑरेंज बनाना, मैंगो रहेगा तो मैंगो बनाना. काय सांगितलं? गोळा सांगितलं.
गोला. अरे क्या बना रहे हो भैया? गोला बना रहे हो ना? अलग लग रहा है.
स्पेशल बन रहा है क्या?
ग्रीन कलर आणि रेड कलर. आया माझा गोळा.
रेड और ग्रीन वाला पहले बना दो भैया. घे तुझा.
तोच आहे.
ग्रीन खाली है.
तर असा आमचा दिवस आम्ही मस्तपैकी मंथन रिसॉर्टमध्ये घालवलेला आहे. व्हिडिओ पाहून तुम्हाला जर जावंसं वाटलं तर नक्की एकदा व्हिजिट करा. लहान मूल असेल तर नक्कीच एन्जॉय करेल असं मला वाटतं. तर भेटूया मग आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये काहीतरी नवीन काहीतरी घेऊन. लवकरात लवकर मी नवीन व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेन, जसा मला जमेल तसं व्हिडिओ किंवा व्हिडिओ शॉर्ट काहीही. तर चला मग नमस्कार, नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया. Bye bye.